लोक अ, म्हातारपणाला घाबरतात, पण इतकं गोड म्हातारपण असेल तर ते कोणाला नाही आवडणार आहे.
टू बिगिन विथ आपला आलाय चष्मा. गोड मिश्किल नात्याला सर प्रेमाची असावी, रुसून बसले मी तरी तर समजूत तू काढावी, चूक भूल द्यावी घ्यावी, चूक भूल द्यावी घ्यावी, चूक भूल द्यावी घ्यावी, बम चिक बम चिक बम.
Hello and welcome to Lokmat Sakhi. Lokmat सखीच्या getting into character या सेगमेंटमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुमचे आवडते कलाकार त्यांच्या सिरियलमधल्या किंवा नाटकातल्या कॅरेक्टरसाठी कसे रेडी होतात याबद्दल तुम्हाला नेहमीच कुतूहल असतं, राईट? सो त्यासाठीच आज मी आली आहे शिवाजी नाट्य मंदिरला दादरमध्ये आणि सध्या चूकभूल द्यावी घ्यावी हे नाटक प्रचंड गाजतंय आणि आपल्या सर्वांचीच लाडकी akshaya naik त्यामध्ये लीड रोल प्ले करते, तो म्हणजे उषा अक्काचा. त्यामुळे उषा अक्का नेमक्या कशा तयार होतात हे आज आपण पाहणार आहोत. So yes, let's go. So आता अक्षयाची व्हॅनिटी इथे आहे आणि तिने मेकअप करायला स्टार्ट केला आहे. सो I think हा अक्षया मेकअप बेसिकच असेल, राईट?
एकदम बेसिक मेकअपच आहे, कारण मी जे काही रेडी होते ह्या पर्टिक्युलर कॅरेक्टरसाठी इथे मेकअपपेक्षा जो कॉस्ट्यूम आहे त्याच्यात तुम्हाला एक्झॅक्ट जो कम्प्लीट मेकओव्हर आहे तो त्या कॉस्ट्यूममध्ये आणि ओव्हरऑल लुकमध्ये आहे.
राईट. <laughs> म्हणजे युजली बघ ना, आपण मेकअप असं करतो की थोडीशी ग्लोईंग स्किन होण्यासाठी आणि थोडंसं एज रिव्हर्स होण्यासाठी, थोडं यंग होण्यासाठी <laughs> युजली आपण मेकअप करतो. पण यात तीच मजा आहे की तुला प्रौढ दिसण्यासाठी मेकअप करायचा आहे.
येस, पण because ते नाटक आहे आणि ॲट अ डिस्टन्स असतं आणि त्या एका नाटकामध्ये म्हणजे अडीच तासाच्या टाईम स्पॅनमध्ये कंटिन्युअस एज डिफरन्स काय म्हणतो तो दिसणार आहे.
एक्झॅक्टली.
दोन दोन वय सा काय म्हणतो मी प्ले करते, त्यामुळे एक एक्स्ट्रीम ओल्ड दिसणं पण पॉसिबल नाही आहे किंवा तसा एकदम मेकअप करणं पण नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्यामुळे तो जो सगळा पार्ट आहे की जिथे जनरली आपण रिंकल्स ठेवतो किंवा व्हाईट हेअर ठेवतो ते सगळं, कारण लगेच नेक्स्ट सीनमध्ये मी परत यंग आहे, मग ते काढणं मग ते परत करणं या सगळ्या गोष्टी पॉसिबल नसल्यामुळे जो पूर्ण लुक आहे, जो एंटायर काय म्हणतो पूर्ण अटायर जो आहे तो त्या कॉस्ट्यूमवरती तो तो पूर्ण गेम आहे rather than the makeup.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. Right right
So less is more असं जे म्हणतात ते एक्झॅक्ट तिथे लागू पडतं.
एक्झॅक्टली. एकदम मिनिमल मेकअप आहे.
येस.
सो आता अक्षया तिचा मेकअप करते, मी तिला इथे डिस्टर्ब नाही करत, तिला तिचा मेकअप करू दे आणि मग थोड्या वेळाने आपण तिच्याशी छान गप्पा मारूया या कॅरेक्टरविषयी, तिचा एक्सपिरियन्स आत्तापर्यंतचा कसा आहे त्याविषयी आपण मस्त तिच्यासोबत गप्पा मारूयात.
सो अक्षयाचा ऑलमोस्ट मेकअप डन आहे. मेकअप तिने स्वतःच केला आहे आणि आता या ताई तिचे हेअर करतायत. खूप गोड दिसते अक्षया आणि I think ही अशी टिकली जेव्हा ती मोठी आपण लावतो ना, तो लुक एकदमच वेगळा दिसतो.
<laughs>
अ, मला सांग, तू पहिल्यांदा जेव्हा स्वतःला या गेटअपमध्ये बघितलं तेव्हा तुझी काय फिलिंग होती?
अ, सगळ्यात पहिले जेव्हा मी रेडी झाले ना, तेव्हा स्पेशली टिकलीमुळे मला एकदम माझ्या आईची आठवण आली.
वाव.
कारण अ, माझी आई अशीच म्हणजे तिला टिकली आणि छान रेडी व्हायला खूप आवडतं.
हं.
सो एकदम मला आईवाला एक फील आला. आणि तेव्हा पहिल्या वेळी जेव्हा आम्ही केलं होतं तेव्हा, आज ॲक्च्युली आमची थोडी गडबड झाली आहे आणि अ, घाई आहे म्हणून आम्ही सोप्पीवाली जी हेअरस्टाईल आहे ती केली आहे.
हं. येस. हं, हं, हं.
सो जनरली पार्टेशन असतं, त्यामुळे माझी आई सेंटर पार्टिंग ठेवते. तर ते पहिल्या प्रयोगाला तो लुक केला होता.
हं, हं, हं.
सो एकदम आईची आठवण आली होती मला तेव्हा.
<chuckles> किती गोड. आणि आता म्हणजे अ, तू जेव्हा एखादा कॅरेक्टर करतेस तेव्हा तू ॲक्च्युली ते कॅरेक्टर जगते किंवा कोणताही कलाकार ॲक्च्युली ते कॅरेक्टर जगत असतो आणि मग ती स्विच ऑफ स्विच ऑनची प्रोसेस तुझ्यासाठी कशी असते? सोपी असते की अवघड असते?
I think नाटकात काय होतं माहिती आहे, आपण रिहर्सल करतो आणि आम्ही खूप म्हणजे महिनाभर आम्ही भर भरपूर रिहर्सल्स केल्यामुळे स्विच ऑन स्विच ऑफ करायला कठीण होत नाही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की विदिन नाटक म्हणजे नाटकातच त्या अडीच तासांमध्ये प्रत्येक सीनला माझा एक स्विच ऑन स्विच ऑफ आहे कॅरेक्टर्समध्ये.
बरोबर.
सो रिहर्सलचा भाग आहे. तुम्ही कुठलंही नाटक करा किंवा तुम्ही कुठलंही पात्र स्वीकारा, त्यामुळे rehearsal is the key to everything.
हं, हं, हं. Yes, and practice makes you perfect.
Absolutely.
<chuckles> हो. आणि I think तू अ, म्हणाली होतीस म्हणजे एका इंटरव्ह्यूला तू मध्येच तू सांगितलं होतंस की तू मॅनिफेस्टेशनमध्ये खूप बिलीव्ह करतेस आणि हे जे नाटक आहे ते तू मॅनिफेस्ट केलंस कुठेतरी आणि तू आयुष्यभर रंगभूमीवरती काम करू शकते हेही तू म्हणाली आहेस. तर मॅनिफेस्टेशन तुझं तुझ्या आयुष्यात किती महत्त्व आहे आणि आपल्या सखींना त्याबद्दल तू काय सांगशील?
खूप जास्ती महत्त्वाचं आहे मॅनिफेस्ट करणं गोष्टी. आणि त्यामुळे मी पर्सनली खूप बिलीव्ह करते की आपण चांगल्याच गोष्टी नेहमी बोलत राहाव्या. खरंच हा विषय घ-, मध्यंतरी झाला होता. आमचं शूट, नाशिकचं शूट जे होतं ते मुंबईला शिफ्ट झालं होतं. सुंदरा मनामध्ये भरली जी मालिका मी करत होते आणि आम्ही जस्ट आलो परत आणि, अ, काही महिने गेले आणि माझं, माझी अशी जेन्युइनली खूप इच्छा होती नाटक करायची आणि मी ते बोलून दाखवलं एकदा घरी कोणाला तरी, म्हटलं की आता, आणि घरच्यांचीही माझी खूप, माझ्या घरच्यांची सुद्धा ही इच्छा होती की मला एखादं नाटक मिळावं. तर, अ, मी सहज बोलले आणि मी खरं आई शपथ सांगते मी, हे झालंय. त्याच आठवड्यात मला फोन आला होता आमचे जे डिरेक्टर आहेत महेश पाटील सर त्यांचा, आणि ते असं होते की आम्ही असं असं नाटक प्लॅन करतोय, तर तू इंटरेस्टेड असशील का?
वॉव!
आणि माझं असं होतं की ऑफकोर्स येस. ही एक गोष्ट. आणि काय होतं, मालिका करताना तुम्हाला दो म्हणजे दु नाटकात नाटका नाटक करायचं असेल तर त्यासाठी खूप मोठी कमिटमेंट द्यावी लागते.
बरोबर.
आणि I think माझे मॅनिफेस्टेशन्स प्रत्येक वेळी माझ्यासाठी वर्क झाले आहेत. आणि ते म्हणतात ना, वास्तू तथास्तू म्हणते, हे खरं आहे. त्यामुळे तुम्ही कधीच, आणि ना एक तुम्हाला एक ट्रिक सांगते मी तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, एक मॅनिफेस्टेशन टेक्निक आहे, ट्रिक आहे, I don't know, मी हे खूप ऐकलंय, मी पण व्हिडिओजमधूनच ह्या गोष्टी बऱ्यापैकी मी शिकले.
मॅनिफेस्टेशन टिप.
तर युनिवर्स जे आहे ना त्याला ते त्याला गुड बॅड किंवा ह्याच्यात डिफरन्सिएशन कळत नाही किंवा त्याला त्याचा अर्थ माहीत नसतो.
राइट.
त्यामुळे जर मला असं म्हणायचं असेल की मला की मी मला आता नखं चावायची खायची सवय, तर जर मला असं म्हणायचं की मी आतापासून नखं खाणार नाही, हे जर मी म्हणत असेल तर युनिवर्सच्या डिक्शनरीमधून नाही हा शब्द कॅन्सल होऊन जातो आणि मग उरतं काय, मी नखं खाणार नाही हा शब्द निघून गेला ना.
सवय. नका. येस.
सो कधीही तुमच्या तुम्ही काहीही मॅनिफेस्ट करत असाल त्यात नाही हा शब्द वापरायचाच नाही. आणि ऑलवेज स्पीक पॉझिटिव्ह थिंग्स आणि I think it will happen for you.
म्हणूनच I guess आपले पूर्वज म्हणायचे की जिभेवरती सरस्वती बसते, सो चांगलं बोला.
Yes yes absolutely.
right? अ, मला सांग, मॅनिफेस्टेशन बद्दलची तर खूप छान टिप तू आपल्या सखींना दिले आणि I I am sure की ते नक्कीच फॉलो करतील या सगळ्या गोष्टी. मला तुझ्याकडून जाणून घ्यायला आवडेल की प्रत्येक कॅरेक्टर हे आपल्याला काहीतरी शिकवत असतं, तर या कॅरेक्टरमधून तू काय शिकली जे आयुष्यभर तुझ्या लक्षात राहील आणि ते तुझ्या आयुष्यामध्ये तू इम्प्लिमेंट करशील?
मला जी गोष्ट कळली आहे किंवा समजली आहे किंवा मला ती जोपासायला आवडेल पुढे जाऊन माझ्या आयुष्यात की पेशन्स. कुठल्याही रिलेशनशिपमध्ये ट्रस्ट, रिस्पेक्ट, लव जितकं महत्त्वाचं आहे तितकाच एकमेकांबरोबर राहण्याचा पेशन्स पण तेवढाच महत्त्वाचा आहे. कारण आपल्याला एखादी गोष्ट, एखादी व्यक्ती आवडत असेल तर ती परफेक्ट असेल असं नाही, आणि I think जर ती व्यक्ती परफेक्ट असेल तर त्यात मजासुद्धा नाही. त्यामुळे that one thing that is going to hold two people together is the patience. एकमेकांना आपण टॉलरेट करता आलं पाहिजे, त्याच्या गुणदोषांसकट आपण त्या व्यक्तीला काय म्हणतो आपल्या जवळ ठेवलं पाहिजे. आणि ही गोष्ट कुठेतरी मी शिकले आणि पुढे जाऊन मला माझ्या पुढच्या पर्सनल आयुष्यात ते फॉलो करायला आवडेल.
म्हणूनच या गाण्यामध्येच आहे की गोड मिश्किल नात्याला सर प्रेमाची असावी.
हो.
तू छान गाणं गातेस अक्षया. तू आता आलीस तेव्हा पण तू गाणं गात होतीस, सो मला खूप, मी तुला रिक्वेस्ट करेन की छान गाणं गा आपल्या प्रेक्षकांसाठी.
आप-, मी टायटल सॉन्ग आपलं जे चूकभूलचं गाणं आहे, मला ते, अ, खूप मस्त अपबीट गाणं येते आणि तुम्हाला सोशल मीडियावर सुद्धा मिळेल, त्यामुळे तुम्ही पण ऐकू शकाल ते गाणं.
येस. येस.
अ, माझ्या लिरिक्सची काय म्हणतो बोंब असते जरा, त्यामुळे चूक भूल द्यावी घ्यावी, अ, पण तरी प्रयत्न करेन. गोड मिश्किल नात्याला सर प्रेमाची असावी, रुसून बसले मी तरी तर समजूत तू काढावी, हात घेऊन तुझाच हाती आपली प्रीत रुस आपली प्रीत असावी, चूक भूल द्यावी घ्यावी, चूक भूल द्यावी घ्यावी, चूक भूल द्यावी घ्यावी, बम चिक बम चिक बम. <laughs> अजून लुक पूर्ण झालेला नाहीये.
Wow, amazing. हा, येस.
टू बिगिन विथ आपला आलाय चष्मा. रेडी.
येस. सो हा एकदम संपूर्ण गोड लुक <laughs> तुम्ही बघू शकता.
<laughs>
आणि आपण असं म्हणतो की लोक म्हातारपणाला घाबरतात, पण इतकं गोड म्हातारपण असेल तर ते कोणाला नाही आवडणार, I guess.
नाही, आणि मला पर्सनली खूप आवडतं, अ, आवडतो हा लुक, कारण लोकांना ती मी आहे हे कळतच नाही आणि ते मला खूप मजा येते. कारण नाटक संपल्यावर पण लोकं असे स-, असं त्यांना गेस करायलाच येत नाही, किंवा कित्येकदा असंही झालं की लोकांनी येऊन सांगितलं की तुम्ही स्टेजवर आलात आणि आम्ही ओळखलंच नाही तुम्हाला. एक दोन तीन मिनिटांनंतर रिअलाईज झालं की अच्छा ती मी आहे म्हणून या गेटअपमुळे.
Right. So thank you so much Akshaya, तुझा वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
Thank you so much.
आणि खूप गोड दिसतेस तू, खूप क्यूट दिसतेस जसं मी तुला मगाशी सांगितलं.
Thank you so much, कारण तुमच्या प्लॅटफॉर्ममुळे आम्ही लोकांपर्यंत पोहोचत आहोत आणि लोकांना आमच्या नाटकाबद्दल कळतंय. Thank you.
Yes. So अशा प्रकारे तुम्हाला अजून तुमच्या कोणत्या आवडत्या कलाकारांचं लुक, ट्रान्सफॉर्मेशन त्यांच्या कॅरेक्टरचं पाहायला आवडेल हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.